तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुला नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुला नाही पाणी पाजिले.
हो माझ्या कुशीतला असूनी तू बाळा, माझ्या जीवाचा झाला सकाळ. माझ्या कुशीतला असूनी तू बाळ, माझ्या जीवाचा झाला सकाळ. मी तुला पाहून डोळे लावले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुला नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले बाळा, तुला नाही पाणी पाजिले.
काय म्हणतात? माझ्या कुशीतला असून तू बाळ, माझ्या जीवाचा झाला सकाळ. ज्या मायबापाच्या कुशीमधून आपण जन्म घेतलाय, आपण मोठं झाल्याच्या नंतर आधी त्याच मायबापाला विसरून जातो. म्हणून महाराज म्हणतात, आई वडिलांची सेवा जो व्यक्ती करत नाही आणि आई वडिलांना जो पूजत नाही त्या व्यक्तीला किती नरक यातना होतील हे भगवंताला आणि त्याचं त्यांना ठाऊक करून घ्यावं. कारण आज जर आपण आपल्या आई वडिलांची सेवा केली तर उद्या आपली लेकरं आपली सेवा करतील. आज जर आपण आपल्या आई वडिलांची सेवा करत नसेल तर उद्या आपली लेकरं सुद्धा आपल्या आई वडिलांची सेवा करणार नाही. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही सेवा करा हा म्हणण्याचा अधिकार सुद्धा त्यांच्याकडे राहणार, आपल्याकडे राहणार नाही. कारण बघा, आपल्याला वाटते माझ्या लेकरांनी माझ्या आई वडिलांची सेवा, माझी सेवा करावी, माझ्या लेकरांनी माझी सेवा करावी, पण आपल्याला आपल्या आई वडील जड झालेले आहेत. मग एक माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. समजा मी इथं प्युअर देशी दारू पिऊन आली, समजा मी दारू पिऊन आली आणि तुम्हाला जर म्हटलं श्रोत्यांनो दारू पिऊ नका, तुम्ही मनातल्या मनात काय म्हणता? कांचनताई सट पिऊन आली आणि आम्हाला येऊन ज्ञान द्यायला की दारू पिऊ नका. सांगण्याचं तात्पर्य काय की समोरच्या व्यक्तीला ज्ञान देण्यासाठी आपलं व्यक्तिमत्व तेवढं निर्मळ असावं लागतं. मग आपण आपल्या लेकरांसमोर आपल्या आई वडिलांना जर सेवा करत नसेल तर आपली लेकरं सुद्धा आपली सेवा करणार नाही. म्हणून महाराज म्हणतात, असा एखादा व्यक्ती असेल की जो आपल्या आई वडिलांची सेवा करतो त्याला कुठं जायची गरज नाही, सगळ्या तीर्थाचं फळ त्याला जागेवर बसून मिळतं. मी म्हणत नाही, संत सांगतात, माय बापे केवळ कासी तेने न जावे तीर्थासी. आता बघा, साधारण 500-1000 रुपये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपण 10 जणांना विचारतो, तू इन्व्हेस्ट केले होते, तुला फायदा झाला का? तुला झाला असेल तरच मी सुद्धा इन्व्हेस्ट करणार. सध्याचं हे युग आहे. मग आपल्या आई वडिलांची सेवा करून आपलं जर जीवन आपल्याला इन्व्हेस्ट करायचे असेल तर आपल्या मनात सुद्धा प्रश्न पडला असेल की आधी कुणी केलं होतं, त्याला फायदा झाला का, आणि त्याला झाला तरच मी करेल. तेव्हा महाराज म्हणतात झाला ना फायदा. कुणाला झाला? पुंडलिके काय केले, परब्रह्म उभे केले. बघा, आपण सर्वजण पांडुरंगाची आरती काय म्हणतोय? युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले ग, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा, जय देव जय देव. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म आले का? पुंडलिकाच्या भेटीसाठी परब्रह्म आले. याचं कारण काय? त्या भक्त पुंडलिकानं कोणताही व्रत नियम काहीही केलं नाही. बघा, म्हणून आपण सुद्धा तसं करायला पाहिजे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल, ताई आम्ही आतापर्यंत सेवा केली नाही, मग आतापासून जर करायला सुरुवात केली तर मागचं पाप धुवून जाऊ शकतं का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, भक्त पुंडलिकाने सुद्धा लहानपणापासून सेवा केली नाही. त्यांची पत्नी त्यांची एवढी लाडकी होती, आपल्या पत्नीसाठी त्यांनी आपल्या आईवर हात सुद्धा उजारला, एवढ्या पलीकडे त्यांनी कार्य केलं होतं. पण काय म्हणतात, इथं आल्याच्या नंतर त्यांनी एकदा तीर्थाला जात होते आणि तीर्थाला जात असताना एका आपली पत्नी, आपल्या आई वडील तिघ जण घेऊन भक्त पुंडलिक तीर्थाला जात होते. आणि तीर्थाला जात असताना एका आश्रमामध्ये त्यांनी थांबले. त्या आश्रमाचं वैभव पाहून त्यांना फार आनंद झाला आणि तिथं कुकुट स्वामी नावाचे एक महात्मा होते, त्यांच्याकडे त्यांनी गेले आणि त्यांनी म्हणू लागले, आम्हाला तीर्थाचा मार्ग सांगा ना. तेव्हा ते महात्मा म्हणू लागले, कुकुट स्वामी म्हणतात, मला तीर्थाचा रस्ता माहित नाही, काशी, गया, प्रयाग, काहीतरी द्वारका काहीतरी माहित असेल, तुम्ही महात्मा आहे, तुमचं एवढं मोठा आश्रम आहे आणि तुमच्याकडून मला माहित नाही ही अपेक्षा आम्हाला नाही. तेव्हा त्यांनी सांगतात, मी कधी गेलो नाही, मला काहीही माहित नाही. तेवढ्यात त्यांनी पाहिले तीन सुंदर स्त्रिया त्या कुकुट स्वामीच्या आश्रमामध्ये साफसफाईचं काम करत होत्या आणि भक्त पुंडलिकाने पाहिले आणि भक्त पुंडलिक कुकुट स्वामींना म्हणतात, या सुंदर स्त्रिया किती या सुंदर स्त्रिया आहेत, जणू काही स्वर्गातून अप्सरा उतरल्यासारख्या सुंदर स्त्रिया, पण तुमच्या आश्रमामध्ये झाडून पुसायचं काम करतात. महत्वाचं म्हणजे तुम्ही कोणता व्रत नियम करत नाही, तीर्थाला जात नाही, तुम्हाला महात्मा बनवलं कुणी आणि एवढ्या सुंदर स्त्रिया तुमच्या आश्रमात झाडून काढतात कसं, एवढं वैभव तुमच्याकडे आहे तरी कसं, एवढं तेज तुमच्याकडे आलं कुठून? हा प्रश्न जेव्हा भक्त पुंडलिकाने कुकुट स्वामींना विचारला तेव्हा कुकुट स्वामी म्हणतात, त्या तीन स्त्रियांना साधारण महिला समजण्याची चूक करू नको. त्या तीन स्त्रिया म्हणजे गंगा, जमुना, सरस्वती या तीन पवित्र नद्या आहेत जे माझ्या आश्रमामध्ये स्वच्छतेचं काम करत आहे. त्या भक्त पुंडलिकाने विचारले, हे कशामुळं? तीर्थ माहीत नाही, व्रत माहीत नाही, नियम माहीत नाही, एवढं तुमचं वैभव कशामुळं? साक्षात त्रिवेणी सगळ्या नद्या तुमच्या दारामध्ये.
इथं साफसफाईचं काम करत आहे, असं तुम्ही केलं तरी काय? तर त्यांनी सांगतात की सगळी ताकद आपल्या आई वडिलांची सेवा केल्याच्या नंतर आपल्याला मिळू शकते. तेव्हा भक्त पुंडलिकाला वाटलं, अरे जे करायला पाहिजे ते मी आतापर्यंत काही केलं नाही, या उलट नाही तो त्रास मी माझ्या आई वडिलांना दिला, मग आता काय करावं? त्याच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले आणि त्या अश्रूमध्ये त्यांनी माफी मागितली. आणि बघा त्यावर कुकुट स्वामी म्हणतात, कुकुट स्वामीला त्यांनी म्हणू लागले, भक्त पुंडलिक म्हणतात कुकुट स्वामींना की मला माफ करा, मी आतापर्यंत माझ्या आई वडिलांना एवढा त्रास दिला, म्हणून माझी काय गत होईल, माझ्यासोबत काय होईल यांना मला भीती वाटत आहे, कृपया करून माझ्यावर आपली कृपादृष्टी ठेवा आणि मी काय करू मला मार्गदर्शन करा, मला फार याचं वाईट वाटत आहे. तेव्हा कुकुट स्वामी म्हणतात बघा, डोळ्यातून अश्रू आले आणि कोणत्याही गुन्ह्यावर सगळ्यात मोठं जर उपाय असेल तर ते मनातून केलेलं प्रायश्चित. बरेच जण म्हणतात गंगा नदीमध्ये जाऊन डुबकी मारली की पाप धुवून निघतात. हा गोष्ट खरी आहे, गंगा नदीमध्ये गेल्याच्या नंतर पाप धुवून निघतात, पण कोणते पाप? जे नकळत आपल्याच्यानं घडले किंवा ज्या पापाचं मनातून प्रायश्चित्त आपल्याला वाटतं. जर कोणतीही पाप जर गंगा नदीमध्ये धुतल्या गेले असते तर नरकाला कोणी जातच नव्हतं महाराज. एक खून केला गंगा नदीमध्ये डुबकी, झालं पाप खतम. 2-3 चोऱ्या केल्या, आपण श्रीमंत, गंगा नदीमध्ये पैसा सहित डुबकी मारायची, ब्लॅक मनी व्हाईट होईल, आपण सुद्धा पवित्र. म्हणून अंधश्रद्धा बाळगू नका. जाऊन डुबकी मारल्याच्या नंतर कुणाचंही पाप धुणार नाही. मनातून प्रायश्चित जर करत असेल, हे चूक माझ्याच्यानं गलतीनं झाली, हे पुन्हा मी कधीच करणार नाही, आणि तेव्हा गंगा नदीला जर शरण जात असेल तेव्हा ते आपलं पाप धुतल्या जातं. म्हणून कुकुट स्वामी म्हणतात की तुमच्या मनामध्ये असलेलं सगळ्यात मोठं प्रायश्चित काय, की तुम्हाला तुमची चूक वेळेत कळाली, मग आता कळाली, न कळत झालं ठीक आहे, पण आता कळालं ना, मग आजपासून सेवा करा. आणि त्या दिवशीपासून त्यांनी सेवा करायला सुरुवात केली. म्हणून म्हणतात काय, तो भक्त पुंडलिका होता पापी आणि दुष्ट, आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट, भक्ती पाहून भक्ताला, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाय श्री हरी, भक्ती पाहून भक्ताला आला भेटाय श्री हरी. आणि म्हणून महाराष्ट्रातली प्रत्येक पत्नी आपल्या धन्याकडे प्रार्थना काय करते? हात सर्वांनी वर. आता माझं लग्न झालं नाही म्हणून मी म्हणून फायदा नाही, तुमचं लग्न झालंय मग तुम्ही काय प्रार्थना करायची? धनी मलाही दाखवा ना, बोला, आहा, धनी मलाही दाखवा ना, या पुंडलिकाचा लाडका हरी, या पुंडलिकाचा लाडका हरी, उभा राहिला विटेवरी, उभा राहिला विटेवरी, उभा राहिला विटेवरी.
उभा राहिला विटेवरी, उभा राहिला विटेवरी, उभा राहिला विटेवरी, विटेवरी, विटेवरी.
या पुंडलिकाचा लाडका हरी उभा राहिला विटेवरी. तो भक्त पुंडलिक कसा होता? पापी आणि दुष्ट, पण आई बापाची केली सेवा, सारे पाप झाले नष्ट, सगळे पाप त्याचे नष्ट झाले. काय केलं? काहीच केलं नाही, फक्त आपल्या आई वडिलांची सेवा केली. आणि महत्वाचं म्हणजे नुसती सेवा केली तर कशा प्रकारे केली? त्यांच्या सेवेवर भाळून भगवंत साक्षात त्याच्या दारात उभे राहतात. एखादा असता तर म्हणत होता जाऊ दे आता तर देव भेटला, मायबाप जाऊ दे चुलीत, आता देवाकडे जाऊ. पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी भगवंताला थांबवतात. काय? देवा इथे थांबा, माझ्या आई वडिलांची सेवा चालू आहे, जोपर्यंत ते झोपत नाहीत तोपर्यंत मी तुमच्यापाशी उठून येऊ शकत नाही. आणि देव म्हणतात मला काहीतरी उभं राहायला तरी जागा दे, वीट फेकली, या विटेवर उभे राहा. आणि भगवान भक्त पुंडलिकाचं सामर्थ्य महाराज युगे 28 त्या पुंडलिकाला भगवंताला त्या विटेवर उभं केलं. कोणतं व्रत नाही, कोणतं नियम नाही, कोणतं तीर्थ नाही, घर बसल्या मायबापाची सेवा केल्याचं एवढं पुण्य फळ त्यांना लाभलेलं आहे. आणि हे मनानं सांगत नाही, आपलं शास्त्र सांगतंय. इथं ज्यांना वेळ भेटत नाही भक्ती करण्यासाठी त्यांनी घर बसल्या नामस्मरण करा आणि आपल्या आई वडिलांची सेवा करा, दुसरं काही करायची गरज नाही. म्हणून महाराज म्हणतात कुण केलं होतं हा प्रश्न पडला ना, त्याचं उत्तर काय? पुंडलिके काय केले परब्रह्म भेटले. त्या पुंडलिकानं काय केलंय? आपल्या आई वडिलांची सेवा केली आणि त्या परब्रह्माला जागेवर ठिकाणी उभं करण्याची ताकद त्या पुंडलिकामध्ये आहे. मग आज बऱ्याच जणांना वाटतंय भक्त पुंडलिकासाठी माझ्या लेकरांना सुद्धा माझी सेवा केली पाहिजे आणि ती करावी सुद्धा. म्हणून महाराज म्हणतात तशा प्रकारे तू सावध होय की तैसा होई तू सावध हृदय धरी नारायण. अभंगाचं तिसरं चरण.
तैसा होये सावध, सावध, तैसा होये सावध. तैसा होई सावध, तैसा होई सावध.
तैसा होये सावध, सावध, तैसा होये सावध.
तैसा होई सावध,
हृदयी.
धरी नारायण, हृदय धरी नारायण, पुंडलिक काय केले, पुंडलिक काय
हृदय धरी नारायण, हृदय धरी
नारायण,
पुंडलिक काय, पुंडलिक काय
काय केले.
अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तैसा होई तू सावध. तसं आपण सुद्धा सावध व्हायला पाहिजे आणि आपल्या आई वडिलांची सेवा करायला पाहिजे. अहो देवाची भक्ती म्हणून नाही तर नाही, निदान आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी काय काय केले त्याचा मोबदला म्हणून तरी आपण आई वडिलांची सेवा करायला पाहिजे. कारण आई वडील म्हणजे कोण? या जगामध्ये सगळ्यांचं प्रेम कसं आहे? स्वार्थाचं आहे. बघा, हे जे जग आहे सध्या चालू आहे, हे इथं गिव्ह रिस्पेक्ट अँड टेक रिस्पेक्टचा सगळा फॉर्म्युला चालू आहे. तुम्ही मला सन्मान देसाल तर मी तुम्हाला सन्मान देईल, मी तुम्हाला सन्मान देईल तर तुम्ही मला सन्मान देसाल. हा सध्याचा इथं युगाचा प्रकार चालू आहे. पण इथं आल्याच्या नंतर आईसी कळवळ्याची अति तरी लाभावीन प्रीती. कोणत्याही लाभावीन आपल्यावर प्रेम करणारे एकमेव असतात, ते म्हणजे आपले आई आणि वडील. म्हणून महाराज म्हणतात त्या आई वडिलांची नितांत सेवा आपण करायला पाहिजे. महत्वाचं म्हणजे आई काय हे सर्वांनाच कळालं, कारण आईचं प्रेम हे दिसतंय. जसं गाजराच्या हलवामध्ये गाजर दिसते, गाजर म्हणजे आईचं प्रेम ते दिसते. आणि गाजराचा हलवा, आपण गाजराचा हलवा खाल्ला का कधी? महिला वर्ग गाजराचा हलवा कुणी कुणी खाल्ला? हात वर करा. बनवता येत असेल ना? काय टाकतात? लसण, मिरची, कोथिंबीर. हा, काय काय असतं त्यात? गाजर, हा, अजून काजू, बदाम, अजून हा तूप, विलायची, दूध वगैरे, है ना? बरोबर. मला सांगा, त्या गाजराला गोडवा कशामुळे? मग ते सांगितलंच नाही ना. तुमचं जरा असं स्वयंपाक कच्चा आहे वाटतंय. कीर्तन झाल्याच्या नंतर भेटा, मी शिकून देईल. अशा प्रकारे गाजराला गोडवा कशामुळे आला? साखरेमुळे. पण ती साखर दिसते का? नाही. गाजराचा हलवा दिसायलाय, पण ज्यामुळे त्याला गोडवा आला तो गोडवा ती साखर त्यामध्ये दिसत नाही, कारण ती साखर दिसती नसते. पण ती साखरच नसेल तर गाजराचा हलवा खाण्यात मजाच येत नाही. मग आईचं प्रेम सर्वांना दिसलं. आई म्हणजे कोण सर्वांना कळालं, आईचं प्रेम सर्वांनी दिसलं, आई म्हणजे कोण सर्वांना कळालं, पण बाप म्हणजे कोण हे कुणालाही कळालं नाही. कारण बापाचं कार्य हे त्या गाजराच्या हलव्यातल्या साखरेसारखं असतं.
दिसत नाही, पण त्याच्याशिवाय जीवनाला गोडवा सुद्धा येत नाही. मी तर नेहमी सांगते अहो, त्या व्यक्तीचा विषयच खंबीर ज्याच्या पाठीमागं त्याचा बाप आहे उभा खंबीर. अशा प्रकारे जोपर्यंत वडील आहे तोपर्यंत मुलाला मुलीला कुणाच्याही समोर हात जोडायची गरज पडत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जो व्यक्ती आपल्या आई वडिलांपुढे हात जोडतो आणि आपल्या आई वडिलांसमोर नतमस्तक होतो ना, या जगामध्ये त्याला कुणासमोर नतमस्तक व्हायची गरज सुद्धा पडत नाही. ही ताकद मायबापांमध्ये आहे. बघा, वडील म्हणजे कोण? तर म्हणतात पुरामंदी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखवना कधी कुणा डोळ्यातल पाणी, झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वाटामंदी हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब गड्या ऐक त्याची धापरा, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बाप म्हणजे कोण हे कळणं फार अवघड आहे महाराज, बरोबर? बघा, वडील म्हणजे कोण, एक अजून तुम्हाला मी उपदेश सांगते. बघा, जेव्हा आपण लहान असतो, आपली आई आपल्याला उचलून घेते. कुठं उचलून घेते? कडे, बरोबर? कारण आईचं मत असते, बाळा तू खाली चालू नको, पायानं चालू नको, माझ्या कडेवर बस. म्हणजे ज्या प्रकारे जग मी पाहतोय त्या प्रकारे जग तुला सुद्धा दिसलं पाहिजे, माझ्या बरोबरीला जग तुला दिसलं पाहिजे बाळा. पण जेव्हा एक बाप आपल्याला उचलून घेतो तेव्हा कुठं उचलून घेतो? खांद्यावर उचलून घेतो. का? कारण एका बापाचं म्हणणं असते, बाळा तू पायी नको बसू, तू कडेवर बसून माझ्या बरोबरीला जग पाहू नको, तू माझ्या खांद्यावर बस आणि जे माझ्या डोळ्याच्या पलीकडे जग आहे ते सुद्धा तुला दिसलं पाहिजे. याच्यासाठी वडील खांद्यावर घेतात. म्हणून बाप आणि आई आणि वडील हे दोन कोण आहेत जीवनामध्ये सगळ्यात महत्वाचे घटक आहेत. कारण म्हणतात ना, तुझं मिळतील बंगला गाडी, शेती वाडी मोटर गाडी, आई बाप मिळणार नाही, अरे जाण राहू दे थोडी. इथं आल्याच्या नंतर म्हणून संत सांगतात काय, विसरू नको रे आई बापाला, झिजविले त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची माया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया, मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया.
विसरू नको रे आई बापाला, विसरू नको रे आई बापाला, झिजवून त्याने काया, काया झिजवून तुझ्या शिरावर
धरली सुखाची छाया वेड्या, नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची माया, मिळणार नाही तुला आई बापाची.
मिळणार
या जगात सगळं पुन्हा मिळेल. पैसा कमवल्याच्या नंतर ज्याच्याकडे पैसे त्याला दुसरी कोणतीच गोष्ट घेणं हे कोणती मोठी गोष्ट नाही. सगळं मिळू शकते, जमीन, पैसा, सगळं, पण मायबाप हे एकदाच आहे. जगाच्या पाठीवर मायबाप हे पुन्हा आपल्याला मिळणार नाही. म्हणून तर म्हणतात, तुझे भगवंत आहे रे आधी दर्शन तू घ्यावे, जन्म देणाऱ्या आई बापा मानसा जाणून तू घे. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला, कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला, दुखवू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला, दुखवू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला, आई बापाला.
आई बापाला, आई बापाला, आई बापाला.
चुकून येता तुझ्या डोई पदर आईने ठेविला, तुला कुरवाळोनी वेड्या पित्याने जीव लाविला. जर तुला लागली भूक आई रडली तुझ्यासाठी, आता झाली आई निर्बळ शाप निघतो तुझ्यासाठी. कर्तव्य विसरला जर तू काय अर्थ तुझ्या जीवनाला, कर्तव्य विसरला जर तू काय अर्थ तुझ्या जीवनाला, दुखवू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला, दुखवू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला,
आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला.
म्हणून खरं माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला, त्या पुंडलिकाला आठवा. कोणत्याही व्रत नियम न करता आपल्या दारामध्ये परब्रह्माला उभं करण्याची ताकद ही त्या मायबापाच्या सेवेमध्ये आहे. मग ती सेवा आपण करायला पाहिजे. आणि या कलियुगाचा वारा असताना सुद्धा जगासमोर एक आदर्श निर्माण केलेला आहे. कोणी? आमचे मोसमदादा पाटील यांनी सुंदर असा आदर्श निर्माण केलेला आहे. काय की आपल्या आई वडिलांची जिवंतपणी तर सेवा करा, पण मेल्याच्या नंतर सुद्धा आपण सेवा केली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
हलाल हलाल हलाल.
बघा, आपला भारत देश हा एवढा ग्रेट आहे महाराज. म्हणतात ना, कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी, सदियों रहा है दुश्मन दौरे जहां हमारा, हमारा सारे जहां से अच्छा. कुछ बात है कि हस्ती मिटती नहीं हमारी. कित्येक जणांनी आक्रमण केलं, कित्येक जणांनी आपल्यावर राज्य केलं, पण तरी सुद्धा भारत देशाच्या संस्कृतीला धक्का सुद्धा लावण्याची ताकद कुणाची झाली नाही. पण आता धक्का लागत आहे का? कारण आता आपण स्वतःच आपलं कल्चर सोडून वेस्टर्न कल्चर आपल्या जीवनामध्ये आणत आहे. बघा, भारतीय कल्चर हे किती ग्रेट आहे. असं म्हणतात की एकदा शहाजहान किंवा परफेक्टली मला सुद्धा ती गोष्ट आठवत नाही, पण एक मुस्लिम राजा होते कोणते तरी, त्या स्वतःच्या राजाच्या मुलाने त्याला, मला फक्त राजाचं नाव परफेक्टली लक्षात येत नाही, रेकॉर्डिंग चालू आहे, पुन्हा अजून नाव इकडं तिकडं झालं तर कांचनताईंना असं केलं, हे होऊ नये म्हणून मी सांगत आहे की एक राजा होते कोणते तरी, ज्यांनी आपल्यावर राज्य केलं होतं. त्यांनी राज्य केले, सम्राट झाले, पण स्वतःच्या लेकरांना संस्कार नाही. त्यांच्या स्वतःच्या मुलाने त्यांना कारागृहामध्ये टाकलं आणि स्वतः राज्य करायला बसला. तेव्हा उन्हाळ्याचे दिवस चालू असताना राजाच्या बापाने त्याला एक पत्र लिहिलं की बाळा, मला उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तू जेवायला तर कमी देत आहे, याच्यामध्ये मी मान्य करेल, पण थोडं पाणी जास्त दे बाळा, थोडं पाणी जास्त दे, जेणेकरून उन्हाच्या त्रासामुळे मला थोडासा माझा त्रास कमी होईल. तेव्हा त्या राजाचा मुलगा त्याला पत्रामध्ये म्हटला, म्हणते की बा आहे तेवढ्यात समाधान माना, जास्तीची अपेक्षा करसाल तर हे सुद्धा भेटणार नाही. तेव्हा फारसी भाषेमधून एक पत्र त्या राजाने आपल्या मुलाला लिहिलं की या भारत देशाला आपण समजू शकलो नाही. ए पिसर तू अजब मुसलमानी ब पिदरे जिंदा आब तरसानी, फारसी भाषेमध्ये आहे, नंतर सांगणार. त्यांनी लिहिले की ए पिसर तू अजब मुसलमानी ब पिदरे जिंदा आब तरसानी, आफरीन बार हिंदवान सदबार नाही देहादन पिदरे मुर्दा राव दायम आब. याचा अर्थ काय? ए बाळा, तू आणि मी वेगळेच मुस्लिम या इथे जन्माला आलो आहोत, आणि महत्वाचं म्हणजे तुझ्या आणि माझ्यामध्ये, आपल्यामध्ये आणि या भारतीय लोकांमध्ये फरक काय हा मला आज जाणवला. या देशावर तू राज्य केलंय, मी सुद्धा राज्य केलंय, तू करत आहे, मी राज्य केलेलं आहे, पण अजूनही आपण या देशाच्या संस्कृती.